Sujat Ambedkar यांची वरवट बकाल येथे भव्य जाहीर निर्धार सभा. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जिंकण्याचा केला निर्धार. बुलढाण्याच्या संग्रामपूर तालुक्यातील वरवट बकाल येथे वंचित बहुजन आघाडीने मंगळवारी वरवट बकाल येथील जेतवन बुद्धविहार संकुलात भव्य जाहीर निर्धार सभा वंचित बहुजन आघाडीचे युवा नेते सुजात आंबेडकर यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडली. या कार्यक्रमात हजारो नागरिक आणि कार्यकर्ते उपस्थित होते. होऊ घातलेल्या पंचायत समिती आणि जिल्हा परिषद निवडणुकीत वंचित बहुजन आघाडीने सर्व स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका जिंकण्याचा निर्धार केला असून आगामी सत्ता स्वाभिमानाने काबीज करण्याचे ठरवले आहे. सुजात आंबेडकरांनी यावेळी निवडणुका जिंकण्याचा निर्धार या सभेतून केला. सुजात आंबेडकरांनी भाजप आणि काँग्रेसवरही हल्लाबोल केला. दिल्लीतील स्फोट प्रकरणांच्या तपासावर गंभीर प्रश्नचिन्ह केले. या स्फोटामागे कोणीतरी नक्कीच आहे आणि हे प्रकरण अंतर्गत आहे की बाह्य याची सखोल चौकशी व्हावी. या प्रकरणाबाबतीत गृहमंत्री अमित शहा यांनी अद्याप काही उघड केलेले नाही, असाही आरोप त्यांनी केला आहे. ओबीसी आरक्षण, शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी वंचित समूहांना प्रतिनिधित्व देऊन सत्तेत पोहोचवण्यासाठी एक संधी वंचित बहुजन आघाडीला द्यावी आणि आपले प्रश्न सत्तेत पोहोचून स्वतः वंचित समाजांनी सोडवावे, या संदर्भात युवा नेते सुजात आंबेडकर यांनी मार्गदर्शन केले. यावेळी संग्रामपूर व बुलढाणा जिल्ह्यातील पदाधिकारी आणि कार्यकर्ते आणि मोठ्या संख्येने महिला आणि नागरिक उपस्थित होते. दयालसिंग चव्हाण, संग्रामपूर, बुलढाणा.
आपल्या सर्वांनी आता मला नुसतं हात वर करून दाखवा की ह्याची पूर्ण माहिती कोणाकडे होती. बॉम्ब ब्लास्ट झाला, ब्लास्ट झाला हे आपल्याला माहिती आहे, एक्सपोर्ट झाला हे आपल्याला माहिती आहे, पण ह्याची पूर्ण माहिती आहे का कोणाकडे? तर कोणाकडेच नाही. हे बघा मित्रांनो, आता जसं जेव्हा आपण बोलतोय तेव्हा ह्या ब्लास्टला चोवीस तास झाले. किती तास झाले? चोवीस तास. आणि ह्याच्याबद्दल कोणती माहिती समोर नाही आली की तो बॉम्ब ब्लास्ट होता का गाडीचा ब्लास्ट होता, तो आतमधल्या लोकांनी केलाय का बाहेरच्या लोकांनी केलाय, इंटरनल एजन्सीज इन्व्हॉल्ड होत्या का एक्सटर्नल एजन्सीज इन्व्हॉल्ड होत्या. जर स्फोट होता तर आरडीएक्स मिळालं का, अजून कोणते स्फोटक मिळाले का, वायरी मिळाल्या का? हा आतापर्यंत खुलासा आपल्या सर्वांना यायला पाहिजे होता की नको होता? आपल्या सर्वांना माहिती. पोलीस इकडे उभे आहेत, प्रामुख्याने ते सांगू शकतील प्रोटोकॉल काय. बॉम्ब ब्लास्ट झाला, स्फोट झाला, सगळ्यात पहिले एसआयटी पोहोचते की नाही पोहोचत? पोहोचते. स्पेशल कमांडो येतात की नाही येत? डेटोनेशन टीम येते की नाही येत? आरडीएक्स आहे की नाही तपासलं जातं, स्फोटक मटेरियल तपासलं जातं आणि ताबडतोब त्याची माहिती दुनियाभराला दिली जाते. बरोबर की चूक? बरोबर. आपले पोलीस पूर्ण कॉपरेट करतात. आता आपल्या पोलिसांना माहिती आहे. मी विनंती करतो यांना दिल्लीत पाठवा आणि दिल्लीच्या पोलिसांना ह्यांच्याकडनं काहीतरी शिकू द्या.
कारण मुद्दा समजून घ्या, मुद्दा समजून घ्या. स्फोट होऊन चोवीस तास होतात. तो कोणतीही टेररिस्ट ऑर्गनायझेशन, कोणतीही दहशतवादी संघटना क्लेम करत नाही की आम्ही केला. पोलीस खुलासा देत नाही, दिल्लीची सरकार जी भाजपकडे ती खुलासा देत नाही. या देशाचं गृह खाता, ज्याच्या गृह खात्याचे मंत्री अमित शहा आहेत, ते कोणताही खुलासा देत नाही. दिल्ली पोलीसचे कमिशनर कोणताही खुलासा देत नाहीत. भारतीय सैन्याचे अध्यक्ष कोणता खुलासा देत नाहीत. तुम्हाला का वाटतं की आतापर्यंत कोणता खुलासा का नाही आला? तुम्हाला का वाटतं अजून कोणताही खुलासा या लोकांनी का नाही दिला? या लोकांनी कोणताही खुलासा नाही दिला कारण आज बिहारमध्ये मतदान होतं मित्रांनो. मतदानाच्या आधी दहशतवाद, बॉम्ब ब्लास्टची भीती आणि मुसलमानांना आणि बहुजनांना द्वेष दाखवण्याचं राजकारण हे भाजपचं जुनं राजकारण आहे आणि हे षडयंत्र ओळखा आपण सर्वांनी. बॉम्ब ब्लास्ट होतो निवडणुकीच्या एक दिवस आधी, कोणताही तपासाची खुलासा बाहेर नाही, त्या तपासाची माहिती बाहेर नाहीये, स्फोटक मिळाले का माहित नाही, कोणती एजन्सी होती का माहित नाही. आणि त्यातून माझा सर्वात महत्वाचा प्रश्न येतो की हे स्फोट करणारे बाहेरचे होते म्हणजे भारत देशाच्या बाहेरचे होते का भारत देशाच्या आतमधले होते, ह्याचा पण आपल्याला खुलासा कळत नाही. कारण ह्या भारत देशामध्ये सुद्धा एक दहशतवादी संघटना आहे आणि त्या दहशतवादी संघटनेचं नाव आहे R S S.